संपूर्ण भाजपा खिळखिळी करण्यास उद्धव ठाकरेंना सर्वात मोठं यश, भाजपला सर्वात मोठा धक्का, मंत्र्याने अखेर सोडली साथ. मराठवाड्यात आणखी एक धक्का, माजी मंत्र्यांसह हा मंत्री देखील सोडचिठ्ठी, सर्वच पदांचा दिला राजीनामा. गेल्या काही दिवसांपासून भाजपात काही अलबेल नसल्याचं चित्र दिसून येत आहे. भाजपने शिवसेनेसोबत सत्ता स्थापन केल्यानंतर अजित पवारांसह राष्ट्रवादीलाही सोबत घेतलं, हेच आता त्यांच्या मंत्र्यांना आता पटत नाहीये. लोकसभा निवडणुकीनंतर भाजप पक्षातील बड्या व ज्येष्ठ नेत्यांची खदखद आता बाहेर असल्याचं दिसत येत आहे. काही दिवसांपूर्वी नांदेड जिल्ह्यातील भाजपचं मोठं नाव असलेल्या सूर्यकांता पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तर दोनच दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर आणि भाजपचे नेते राजू शिंदे यांनी देखील भाजपला सोडचिठ्ठी दिली होती. आता मात्र नांदेडमधील भाजपचे वरिष्ठ नेते, गृहराज्यमंत्री, जे माजी गृहराज्यमंत्री होते डॉक्टर महादेव किन्हाळकर यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. किन्हाळकर यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यात भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाने ते नाराज असल्याचं दिसून येत आहे. परंतु सध्या मोठमोठे नेते आता भाजपची साथ सोडू लागल्याने गेल्या काही दिवसांपासून अजित पवारांमुळे सध्या भाजपच्या नेत्यांमध्ये चलबिचल सुरू असल्याचं सध्या बोललं जात आहे. नांदेड जिल्ह्यात गेल्या महिनाभरात झालेल्या दोन नेत्यांच्या राजीनाम्यामुळे भाजपला मराठवाड्यात धक्का बसल्याचे स्पष्ट जाणवत आहे. याचमुळे सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत हा प्रवेश होतोय का हे आता पाहावं लागेल. परंतु आगामी 2 दिवसामध्ये अजून देखील छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवमधील काही भाजपचे बडे नेते देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. यामुळे संपूर्ण मराठवाड्यामध्ये भाजपा खिळखिळी होत असल्याचं चित्र दिसत आहे. मित्रांनो, नेमकं भाजपला हे असं का होत आहे? निष्ठावंतांना डावलल्यामुळे की वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांच्या चौकशा लावल्यामुळे की कोणाला प्रत्येकाला अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये अडकवल्यामुळे?